Preview, preview, preview.
नवापूर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात ऍडमिशन प्रक्रिया सुरू. शैक्षणिक अभ्यासक्रमासह स्पर्धा परीक्षा व विविध कौशल्य प्रशिक्षण केंद्रांचे देखील उद्घाटन. नवापूर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांचे आगमन सुरू झाले आहे. नवापूर तालुक्यातील आदिवासी समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माजी मंत्री सुरूपसिंगजी नाईक यांनी महाविद्यालयाची स्थापना केली होती. महाविद्यालयाची स्वतंत्र व सुसज्ज इमारत असून स्वतंत्र सभागृह, स्वतंत्र तथा अद्ययावत ग्रंथालय तसेच जिमखाना या इमारतींचा देखील परिसरात समावेश असून विविध खेळांच्या स्पर्धांसाठीचे विस्तीर्ण मैदान आहे. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांनी देखील महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अभ्यासक्रमासह विविध व्यावसायिक कौशल्यांचे प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहे. त्यामध्ये शैक्षणिक अभ्यासक्रमासाठी सुसज्ज ग्रंथालयाची बारा तास सुविधा, विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज व स्वतंत्र वसतिगृह, अद्ययावत जिमखाना, अद्ययावत व्यायामशाळा, मानसशास्त्रीय मार्गदर्शन, समुपदेशन केंद्र तथा कौशल्य विकासासाठी प्रामुख्याने पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थिनींसाठी ब्युटी पार्लर प्रशिक्षण केंद्र यांचा समावेश आहे. तसेच प्राचार्य डॉक्टर डी पी जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली कला वाणिज्य व विज्ञान शाखेचे सर्वच प्राध्यापक उच्च शिक्षित, सेटनेट तथा पी एच डी पदवीधारक असून शिक्षण क्षेत्रात महाविद्यालयाने मैलाचा दगड पार करीत नावलौकिक प्राप्त केले आहे. विविध शाखेच्या अनेक विद्यार्थ्यांनी विद्यापीठात सुवर्णपदक प्राप्त केले असून क्रीडा क्षेत्रात देखील नावलौकिक मिळविलेला आहे. सदर महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी एम पी एस सी तथा यू पी एस सी अशा स्पर्धांच्या माध्यमातून अधिकारी होऊन देशात, महाराष्ट्रात सरकारी विभागात कार्यरत आहेत.
नमस्कार. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व संयुक्त धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचे नेते माननीय श्री दादासाहेब सुरसिंगजी नाईक, देशाचे माजी गृहराज्यमंत्री व टॉप टेन खासदार दिवंगत श्री माणिकरावजी गावित, नवापूर शहराचे मोठे उद्योगपती व उच्च विद्याविभूषित माननीय बिपिनभाई चोखावाला यांनी नवापूर येथे आदिवासी गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी महाविद्यालयाचे छोटेसे रोपटे लावले होते. त्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले आहे. सध्या महाविद्यालयाची धुरा युवकांचं नेतृत्व करणारे कर्तव्यदक्ष आमदार श्री शिरीषकुमारजी नाईक यशस्वीरित्या सांभाळत आहेत. माननीय आमदार श्री शिरीषकुमारजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वात महाविद्यालय हे अतिशय गतीने प्रगती करीत आहे. महाविद्यालयात B A, B Com, B S C हे अभ्यासक्रम पदवी स्तरावर अतिशय तज्ज्ञ प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शिकविले जातात. आमच्या महाविद्यालयात दादांनी पदव्युत्तर अभ्यासक्रमाची सुद्धा सोय केलेली आहे. त्यात M S C zoology, M S C organic chemistry, M A geography व एम ए हिंदी हे विषय शिकविले जातात व महाविद्यालयात सुसज्ज अशी सर्व साहित्यांनी युक्त प्रयोगशाळा कार्यरत आहे. शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबर महाविद्यालयात विविध व्यावसायिक कौशल्याचे प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहेत. त्यात आदिवासी मुला मुलींसाठी पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात सुरू केले आहे. फक्त मुलींसाठी ब्युटी पार्लरचा अभ्यासक्रम सुरू करणार आहोत. महाविद्यालयात सर्व सोयींनी युक्त उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ क्षेत्रात अव्वल स्थान असलेलं सुसज्ज ग्रंथालय कार्यरत आहे, जेथे बाहेर अभ्यास करणारे विद्यार्थी सुद्धा ग्रंथालयाचा उपयोग अभ्यासासाठी करत असतात. महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू आहे, जिथं एम पी एस सी आणि यू पी एस सी परीक्षेचे सक्षम अधिकारी व तज्ज्ञ प्राध्यापकांकडून मार्गदर्शन केले जाते व सराव परीक्षा घेतल्या जातात. महाविद्यालयात अद्ययावत क्रीडांगण व क्रीडा विभाग आहे, जेथे भारतीय व परदेशी खेळांचे प्रशिक्षण दिले जाते. त्यासोबत अद्ययावत व्यायामशाळा कार्यरत आहे. तालुक्यातील आदिवासी मुलांसाठी व मुलींसाठी स्वतंत्र सर्व सोयींनी युक्त अतिशय सुरक्षित ठिकाणी वसतिगृहाची सोय करण्यात आली आहे. तरी तालुक्यातील तमाम विद्यार्थ्यांना व पालकांना मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल नम्रपणे आवाहन करीतो की आमच्या महाविद्यालयाला एकदा भेट देऊन सर्व सोयी सुविधांची खात्री करून महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी आपण आपल्या पाल्यांना प्रवृत्त करावे.
आपल्या पाल्याच्या यशाची हमी आम्ही घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
योगेश खैरनार, NazarBaaz News, Navapur.